नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
चाळीसगाव शहरातील नागद रोडवर असलेल्या मिरची बाजारात आज दुपारी अचानक 12:30च्या सुमारास भीषण आग लागली. ही आग अतिशय वेगाने पसरली आणि बाजारातील अनेक दुकाने, साठवलेला माल आणि वाहने आगीच्या कचाट्यात सापडली. आगीच्या तीव्रतेमुळे परिसरात धुराचे लोट दूरवर पसरले होते आणि त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. आग लागल्याच्या काही वेळातच एक मोठा स्फोट झाला. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार बाजारात उभ्या असलेल्या मोटरसायकलपैकी एक वाहनातील पेट्रोल टाकी फुटल्याने हा स्फोट झाला असल्याची शक्यता आहे. या स्फोटामुळे आग आणखी तीव्र झाली. एकूण दोन मोटरसायकली आणि एक मालवाहू ट्रक पूर्णतः जळाले असून काही वाहनांचे आंशिक नुकसान झाले आहे. बाजाराच्या जवळच असलेला पेट्रोल पंप ही एक गंभीर चिंता होती. आग जर त्या दिशेने पसरली असती तर मोठा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र अग्निशमन दलाच्या वेळेवर आलेल्या कारवाईमुळे ही आग पेट्रोल पंपापर्यंत पोहोचण्यापूर्वीच नियंत्रणात आणण्यात यश आलं. अग्निशमन दल चार गाड्यांनी सुमारे 2 तास प्रयत्न करून आग विझवली. या आगीत मिरचीच्या पोत्यांचा साठा, दुकाने, फर्निचर आणि वाहनांसह मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालं आहे. नागद रोडवरील ही बाजारपेठ मिरची व्यापाराचे केंद्र असल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांवर त्याचा थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. जिल्हा प्रशासनानं घटनास्थळी भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला असून नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांना मदतीचे आश्वासन देण्यात आलं आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी शॉर्ट सर्किट किंवा धूम्रपानामुळे झालं असावं असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात चौकशी सुरू असून सुरक्षा उपाययोजनांचा आढावा घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सध्या बाजार परिसरात प्रवेश बंद ठेवण्यात आला असून संपूर्ण जागेची पाहणी आणि पंचनामे लवकरच सुरू होतील. भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी अग्निसुरक्षेचे नियम अधिक काटेकोरपणे पाळण्याची गरज अधोरेखित झाली आहे.